नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज शनिवार तेरा जुलै सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी की पाठीमागील दोन तीन दिवसापासून पावसाने दिलेली विश्रांती काल ही कायम होती. उजनी धरण व सोलापूर जिल्ह्याच्या परिसरात काल दिवसभर अवघा शून्य पॉईंट दोन एम एम एवढ्या पावसाची नोंद झाली असून दौंड येथून उजनी धरणात येणाऱ्या विसर्गातही घट झालेली आहे. परवा दिवशी दौंड येथून तीन हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्युसेक एवढी येणारी आवक ही सातशे सत्तावीस क्युसेकने घटून आज सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये दोन हजार आठशे एकवीस क्युसेक एवढी आवक होती. त्यामुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीत ही हळूहळू वाढ होत असून आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाणी पातळी ही वजा चौतीस पॉईंट वीस टक्के एवढी होती. कालच्यापेक्षा उजनी धरणाच्या पाणी पातळीत शून्य पॉईंट एकोणसाठ टक्केची वाढ झालेली आहे. तर मृत पाणीसाठ्यात ही उजनी धरणाच्या हळूहळू वाढ होत असून आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाचा मृत पाणीसाठा हा पंचेचाळीस पॉईंट तेहतीस टी एम सी एवढा झालेला होता. उजनी धरणातील पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी अठरा पॉईंट बत्तीस टी एम सी एवढ्या पाण्याची आवश्यकता असून येणाऱ्या पावसावर अवलंबून असेल हे उपयुक्त पाणीसाठ्याचं पाणी किती लवकरात लवकर आपल्याला मिळतंय. पाठीमागील दोन दिवसांपासून पुणे परिसर व धरण परिसरातही अत्यल्प पाऊस होत असून काल दिवसभरात पुणे परिसरात फक्त पाच पॉईंट पाच एम एम एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. जर पावसाची हीच परिस्थिती राहिली तर उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही हळूहळू घटण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे. अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.